नमस्कार, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर आपल्याला तापलेल्या उन्हाच्या, तापलेल्या सूर्याच्या झळा सहन करावं लागतात. दरवर्षी उष्माघाताचा त्रास होतो आहे आणि उन्हाळा आला की सगळं कसं चकाकतं आहे, पण त्याचबरोबर काय होतं आहे की आपल्याला त्रास होतो आहे उष्माघाताचा आणि त्यानंतर डिहायड्रेशनचा. तर मग आपण उन्हाळ्यात कशी आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे याच्यावर आपण आज बोलणार आहोत. तर आपलं काय चुकतं आहे किंवा आपला घोटाळा कुठं होतं आहे, तर उन्हाळ्यात काय चालतं आहे, सूर्यदेवता असे फुल फॉर्ममध्ये असतात आणि जिथं 30 डिग्री 40 डिग्रीचं तापमान असते तिथं 40च्या पुढं तापमान जातं आहे. मग त्यामुळं काय होतं आहे, आपल्या शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी व्हायला सुरुवात होती, डिहायड्रेशन व्हायला सुरुवात होती. थर्मोस्टेट म्हणजे एक अशी यंत्रणा काम करत असते की तापमान नियंत्रित करणं असं असते की जसं घरातलं फ्रीजचं तापमान ठरलेलं असते किंवा ते थंड असते, तसंच आपल्या शरीराची पण एक थर्मोस्टेट असते, ते म्हणजे आपल्या मेंदूतलं हायपोलिझम. शरीराचं तापमान 37 डिग्री सेल्सिअसच्या आसपास ठेवण्याचा ते प्रयत्न करत असते. मग घाम येणं, घाबरणं किंवा उन्हाळ्यात जास्त उष्णता आली की आपलं संतुलन बिघडणं, मग हे अशा गडबडी व्हायला सुरुवात होते. मग शरीर थंड राहायला शरीर थंड राहायला पाहिजे, थंड होण्यासाठी काय करायला पाहिजे आपण? तर काही लोकांना मग उष्माघाताचा त्रास होतो आहे, त्याला आपण हीट स्ट्रोक म्हणू किंवा डिहायड्रेशन, हे दोन मोठे विलन आहेत आपल्या शरीरासाठी. तर मग निर्जलीकरण करणं म्हणजे काय की शरीरात जी पाण्याचं प्रमाण आहे ते बॅलन्स राहिलं पाहिजे आणि मीठ कमी होऊन शरीरातलं जे नमकचं प्रमाण आहे ते कमी होऊन आपली सिस्टीम क्रॅश व्हायला सुरुवात होती. होतं आहे कसं, तर लोक काय करतात की उन्हाळा आला की मग थोडासा उन्हाळा थोडाच कायमचा ऋतू आहे, लोक थोडं स्मार्ट व्हायला प्रयत्न करतात की काही चुका जर आपण टाळल्या तर मग उष्माघात, डिहायड्रेशन तर ह्यांना आपण दूर ठेवू शकतो. साधारण आपल्याकडून उन्हाळ्यामध्ये अशा चुका होत्यात की आपण पाण्यावर लक्ष देत नाहीत. काय कारण तहान लागली तरच पाणी प्यायचं. जेव्हा शरीर इंडिकेशन देतं आहे की तहान लागली तेव्हा जर आपण पाणी पित असतो तर हे शरीरासाठी घातक आहे. ती वॉर्निंग असती पाणी तहान लागली म्हणजे, आणि वॉर्निंग मिळाल्यानंतर जर आपण शरीराला पाणी देत असतो तर मग ही गंभीर बाब आहे. त्यासाठी जर तुम्ही कुठं बाहेर फिरताय किंवा जिम करताय किंवा तेव्हा तुम्हाला पाणी पितच राहणं गरजेचं आहे. का तर पाणी शरीराला डिटॉक्स करायचं काम करते, शरीरातले विषारी घटकसुद्धा बाहेर करायचं काम करते. जर पाण्याची पातळी कमी झाली तर त्याचा परिणाम आपल्या परत पूर्ण बॉडीवर होते. नंतर भर दिवसामध्ये आपण भर दुपारी, दुसरी चूक असते की भर दुपारी 12 ते 3 वेळेस खूप सूर्यप्रकाश असते, सूर्य खूप तापलेला असते. मग त्यावेळेस आपण बाहेर फिरायला जाणं, कधी कामासाठी कधी वेळ आहे म्हणून, तर मग आपण चक्क फिरायला जातो. मग तेव्हा काय होतं आहे, सूर्याची अतिनील किरणं आपल्या अंगावर येतात, मग शरीराचं तापमान वाढते, मग घाम येतो. हवेत आर्द्रता जास्त असेल तर मग त्याचाही आपल्याला त्रास होतो आहे. मग उष्माघाताचा धोका वाढतो आहे. मग त्याचं लक्षण काय आहे तर उष्माघाताचं की डोकं दुखणं, चक्कर येणं, हृदयाचे ठोके वाढणं, बेशुद्ध पडणं. परत तिसरी चूक आपण कपड्याबाबत करतो. कपडे बाबत आपला गोंधळ असते, कपडे कोणते घालायचे हे पण आपल्याला लगेच लक्षात येत नाही. तर मग काही जणांचं मत असते की टाईट जीन्स, काळे कपडे घालून फिरतात, पण ते फॅशनसाठी. पण उन्हाळ्यामध्ये काळे कपडे घालायला न पाहिजे. काळे जे कपडे ते उष्णता शोषून घेण्याचं काम करतात आणि टाईट कपड्यामुळं काय होतं आहे, आपल्याला घाम येते, तर घामाला बाहेर हे मुवमेंट करण्यासाठी चान्स मिळत नाही. त्याच्यामुळं कपडे वापरतानासुद्धा उन्हाळ्यात काळजी घ्यायला पाहिजे. परत चौथी चूक अशी करतो आपण की आपल्या खाण्याचा बेजबाबदारपणा. उन्हाळ्यात खाण्याकडे आपलं दुर्लक्ष होते. म्हणजे काही जण काय करतात, फक्त तळलेलं मांसाहार, मसालेदार पदार्थ, डाएट व्यवस्थित न करणं, तर ह्या गोष्टीकडे लक्ष देतात. मग आपण उन्हाळ्यात जास्त काय वाढवायला पाहिजे, फळं, भाज्या, ताक, नारळ पाणी, लिंबू पाणी यासारखं हलकं पण पोषक आहार आपण घ्यायला पाहिजेत. त्याच्यानंतर आपली पाचवी चूक होती की आपल्या शरीराला जे सिग्नल्स मिळत असतात, जे इंडिकेशन मिळत असतात, तर त्याच्याकडं आपण दुर्लक्ष करणं. मग शरीरामध्ये सिग्नल वाचायला न शिकणं शरीराचे, तहान लागली, थकवा आला आहे, त्वचा कोरडी पडली, लघवी गडद होती, तर ही जी सगळे लक्षणं आहेत ना, ही डिहायड्रेशनची आहेत. आपल्या लघवीचा कलर पांढराच पाहिजे. जर तो पिवळा होत असेल तर मग आपल्याला पाण्याची कमतरता झालेली आहे, डिहायड्रेशन व्हायला लागले, त्वचा लाल लाल होणं, मग तिथून पुढं उष्माघाताचा जो स्ट्रोकचा संभाव्य धोका निर्माण होते. नंतर सहावा धोका असा आहे, सहावी चूक आपण अशी करतो की घरात जे वृद्ध मंडळी येतं, मुलं येतं, तर त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तर त्यांच्या शरीरानं उष्णता आणि डिहायड्रेशन ह्या दोन्हीला लवकर बळी पडतात. तर मग बाहेर खेळायला सोडलं तर पाणी प्यायला आपण सांगितलं पाहिजे, आजोबा आजींना अधूनमधून लिंबू पाणी, नारळ पाणी द्यायला पाहिजे. मग ह्या जर गोष्टी आपण केल्या तर आपण तापलेल्या सूर्याशी व्यवस्थित डील करू शकतो. तर उन्हाळ्यात जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या, ORS पाणी, लिंबू पाणी, नारळ पाणी यांना प्राधान्य दिलं, शक्यतो दुपारी जर बाहेर पडण्याचं टाळलं किंवा हलके सैल ढिल्ले कपडे, पांढऱ्या रंगाचे कपडे जर वापरले तरी पण आपण तापलेल्या उन्हाची सामना करू शकतो. शरीराचे सिग्नल्स वाचायला आपण जर शिकलो तर त्याचासुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो आहे. तर नक्कीच ह्या उन्हाळ्याचे तुम्ही जे उष्माघातामुळं जो काही त्रास होतो त्याच्यापासून स्वतःचं संरक्षण करून घ्याल आणि व्यवस्थित पाणी पिताल, डिहायड्रेशन हायड्रेशन चांगलं होईल शरीराचं, अशी अपेक्षा करतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपण ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना फिटनेसमध्ये यायचं आहे, फिटनेसमध्ये राहायचं आहे, अशांसाठी दररोज सकाळी मॉर्निंगला सकाळी 5 ते 6 झूमद्वारे वर्कआउट घेतो, जे की 100% फ्री आहे. जर तुम्हाला वाटलं वजन कमी करायचं आहे, वेट लॉस करायचं आहे, वर्कआउट करायचं आहे, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय मेसेज करू शकता. मी तुम्हाला लिंक देईल ती जे की 100% फ्री आहे. Thank you.